श्री कोपरगाव बेट देवस्थान परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर ट्रस्ट व चिरायू ज्योतिष नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने इतिहासात प्रथमच अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशन विवाह स्पेशल रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर या ठिकाणी आयोजित केले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेशगिरीजी महाराज, ओम गुरुदेव ध्यानपीठाचे परमपूज्य परमानंद महाराज, ज्योतिषाचार्य पंडित अतुल शास्त्री श्री बगुरे महाराज, काळाराम मंदिराचे महंत सुधीरदास महाराज, ज्योतिषरत्न नंदकिशोर जकातदार, ज्योतिषाचार्य अनिल चांदवडकर, ज्योतिषाचार्य गुरुमासौ ज्योती जोशी यांच्या हस्ते व आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. या प्रसंगी महाराष्ट्रातील अनेक नामांकित ज्योतिषाचार्यांचे मार्गदर्शनपर भाषणे होतील. तर दुसरे सत्र सायंकाळी श्री क्षेत्र कुंभारीचे मठाधिपती परमपूज्य राघवेश्वर नंदगिरीजी महाराज व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत ज्योतिषाचार्यांचे स्वागत, सत्कार व मार्गदर्शनपर व्याख्याने होऊन प्रमाणपत्र वाटप करत कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याची विनंती श्री कोपरगाव बेट देवस्थान परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर ट्रस्ट अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी केली आहे.
आज आपण सर्व पत्रकार बांधवांना इथे बोलवण्याचं कारण असं आहे की आपण मंदिरामध्ये येत्या रविवारी म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर रोजी अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशन विवाह स्पेशलचं आयोजन केलेलं आहे. हा जो उपक्रम आहे हा मंदिराच्या इतिहासात किंवा कोपरगावकरांच्या इतिहासात पहिल्यांदाच होतो आहे की भारतवर्षातील संपूर्ण भारतभरातून मान्यवर ज्योतिषाचार्य किंवा ज्योतिषप्रेमी येणार आहेत या कार्यक्रमासाठी. आणि हा कार्यक्रम आपला दिवसभर असणारे वन डे कार्यक्रम आहे, एक दिवसीय कार्यक्रम आहे. सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हा उपक्रम चालणार आहे. ह्या उपक्रम घेण्याचं कारण असं आहे की ज्योतिष शास्त्रामध्ये शुक्रग्रहाचं किंवा शुक्राचं महत्त्व काय आहे आपण सर्वजण जाणताच. आणि हे मंदिर जे आहे हे गुरु शुक्राचार्यांचं आहे, याला शुक्रतीर्थ म्हणून आपण ओळखतो. तर या शुक्रतीर्थावर सर्व ज्योतिषांची मांदियाळी किंवा महाकुंभ म्हणू आपण, तो येत्या रविवारी भरणार आहे. आणि या शुक्रग्रहाचं महत्त्व ह्या ज्योतिषाचार्यांच्या मा मान्यवर ज्योतिषाचार्यांच्या मार्फत संपूर्ण भारतभर व्हावं आणि या मंदिराचा प्रसार आणि प्रसार व्हावा या पवित्र उद्देशाने आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यासाठी आपण आमंत्रित केलेले सर्व ज्योतिषशास्त्रातील मान्यवर व्यक्ती आहेत, ते इथे आपल्याला त्यांचं ज्ञानाचं ज्ञानवर आपलं ज्ञानवर्धन करणार आहेत त्यांच्या मधुरवाणीतून. त्याचबरोबर भारत महाराष्ट्रभरातून आणि भारतभरातून अनेक ज्योतिषप्रेमीसुद्धा या कार्यक्रमाला उपक्रमाला हजेरी लावणार आहेत.
तर मी माझी आपणा सर्वांना एकच विनंती आहे की हा कार्यक्रम अतिशय आगळा वेगळा आहे. कोपरगावच्या इतिहासात किंवा या आपल्या शुक्राचार्यांच्या मंदिराच्या इतिहासात प्रथमच होणार आहे आणि या अशा आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी हजेरी लावावी आणि ज्योतिष विषयाबद्दल असलेलं आपलं कुतूहल आपण जाणून घ्यावं आणि त्याच्याबद्दलचं ज्ञान आपल्याला प्राप्त होईल अशा पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही आम्ही आयोजित केलेला आहे. तर आपण सर्वांना विनंती आहे की या कार्यक्रमात आपण आवर्जून उपस्थित राहावे. धन्यवाद. जय शुक्राचार्य.
नाही, पण हे ज्या ज्या ठिकाणी.